Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
तीन लाईन केलेल्या आहेत सगळ्यांनी, तीन. बाजूला थांबलेले आहे. इकडे रांगेत पण नाही अजिबात. पुढे रस्ता दाखवायला. सर्व हिंदू बांधवांनी जे आग्रह उभा केले, अजून तीन तशीच थांबायचे सगळ्यांनी. सगळ्यांनी उभं राहायचंय. हा आपला मूक मोर्चा आहे. आपला जो फलक आहे फ्लेक्स तो निघेल, त्यांच्या पाठीमागं ध्वज, त्यांच्या पाठीमागं माता भगिनी, त्याच्यानंतर जे रुपीची आणि ते शिक्षक सांगतील.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.